नमस्कार मित्रांनो, Crime Katta या यूट्यूब चॅनलमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. आज आपण जी घटना पाहणार आहोत ही घटना खूपच धक्कादायक आहे. आजकालच्या महिला पैशांसाठी खूप खालच्या पातळीवर उतरत आहेत. अशीच एक घटना आज आपण पाहणार आहोत. 21 वर्षापूर्वी एक 5 मुलांची आई तिच्या नवऱ्याला सोडून बॉयफ्रेंडसोबत पळून जाते व जेव्हा तिच्या नवऱ्याचा मृत्यू होतो तेव्हा ते परत सासरी येते व नवऱ्याच्या प्रॉपर्टीमध्ये हक्क मागते. ही घटना ऐकून खरंच तळपायाची आग डोक्यात शिरते. चला तर मग आपण आज ही घटना सविस्तरमध्ये पाहूया. दिनेश ग्वालियर याची 1986 साली बिहट इब्राहिमपूर येथील दीपा दास हिच्याशी लग्न झाले होते. काही काळ संसार खूप थाटामाटात चालला. त्यांना 2 मुले व 3 मुली झाल्या. कुटुंबाचे जीवन सुखी चालले होते. परंतु दीपा ही जास्त तर तिच्या माहेरीच राहायची. वाटेल तेव्हा सासरी जायची. तिच्या नवऱ्यांनी हे नातं टिकवण्यासाठी समजूतदारपणा दाखवला व कसेबसे दिवस ढकलत होता. 2004 मध्ये तिचे वडिलांचे निधन झाले, त्यामुळे ती सासरी आली. सर्व अंत्यविधी वगैरे आवरला. 7 दिवसानंतर दीपा अचानक कोणासोबत तरी फरार झाली. तिला शोधण्यासाठी मोठ्या प्रमाणावर प्रयत्न चालू होते, परंतु तिचा काही ठोस तपास लागत नव्हता. दीपा अचानक पळून गेल्यानंतर तिच्या घरच्यांनी दिनेश ग्वालियर यांच्या कुटुंबावर अपहरण आणि हत्या केल्याचा आरोप लावला व त्यानंतर पोलिसात तक्रार देखील दाखल केली. ही घटना घडत होती तेव्हा शेखपुरा येथे एका लावारिस महिलेचा मृतदेह सापडला आणि आश्चर्य म्हणजे दीपाच्या घरच्यांनी हा मृतदेह आमच्याच मुलीचा आहे व दिनेशनीच हिची हत्या केली आहे असे पटवले. त्यांनी संपूर्ण कुटुंबावर साजिश रचून हत्या केल्याचा आरोप लावला. ग्वालियर कुटुंबातील सदस्यांवर गुन्हा देखील दाखल झाला आणि काहींना तुरुंगात देखील जावे लागले. परंतु ग्वालियर कुटुंबाला संशय होता म्हणून जवळपास 4 महिने ते केस लढत होते. 4 महिने या प्रकरणावर कोर्टामध्ये तारखा पडत होत्या. शेवटी दीपा ही कोलकातामध्ये आहे अशी ग्वालियर कुटुंबाला माहिती मिळाली. त्यांनी लगेच ही माहिती पोलिसांना कळवली व तिला सापडून कोर्टामध्ये हजर केले. दीपाला शेखपुरा या न्यायालयात आणले गेले व तिथे तिने आपल्या बॉयफ्रेंडसोबत पळून गेल्याचे सांगितले व त्यासोबतच राहणार आहे असेही सांगितले व तिने आपल्या मुलाला सगळ्या मुलांना सोबत घेऊन जाण्याचा आग्रह देखील केला. न्यायालयातील जजने दीपा सापडल्याची अधिकृत माहिती देऊन मुलांना तिच्या ताब्यात दिले. त्यानंतर ग्वालियर कुटुंबाने दीपासोबतचे सर्व नाते तोडले व ग्वालियर कुटुंबाला तुरुंगातून बाहेर काढण्यात आले.
या घटनेला आता जवळपास 21 वर्ष होत आले आहेत. काही दिवसांपूर्वी दिनेश ग्वालियर याचे निधन झाले. त्याच्या मृत्यूनंतर दीपा चेवाड्यात आली आणि ती दिनेशची विधवा आहे व तिचा त्याच्या प्रॉपर्टीमध्ये समान हक्क आहे असे गाजवू लागले. ग्वालियर कुटुंब आधीच खूप नैराश्यात होते. अंत्यविधीला 5 दिवस देखील झाले नव्हते की ही महिला पैशांसाठी गोंधळ घालू लागली होती. हे पाहून ग्वालियर कुटुंबाचा पारा चढला. जी महिला आपल्या बॉयफ्रेंडसोबत पळून गेली, जिने कुटुंबाचा विचार देखील केला नाही, जिच्यामुळे आपल्या कुटुंबाला तुरुंगात जावे लागले, जिच्यामुळे एवढा त्रास त्यांना सहन करावा लागला, ती आज प्रॉपर्टीमध्ये हक्क मागायला आली. दीपाला फक्त ग्वालियर कुटुंबाने नाही तर शेजारी राहणाऱ्या व्यक्तींनी, त्यांच्या नातेवाईकांनी देखील विरोध केला. तिला घरात देखील शिरून दिले नाही. वाढता विरोध पाहता दीपा तिथून निघून गेली. धन्यवाद मित्रांनो. ही घटना ऐकल्यानंतर अशा महिलांबाबत तुम्हाला काय वाटते व तुम्ही दिनेशच्या जागी असता तर काय केले असते हे नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि अशाच नवनवीन क्राईम स्टोरी आपल्याला मातृभाषेत ऐकण्यासाठी Crime Katta या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून जा. धन्यवाद.